बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
राधानगरी तालुक्यात अवैध गौण खनिज उत्खननाविरोधात धडक कारवाई, 2 ट्रक ताब्यात. राधानगरी तालुक्यात अवैध व्यवसायांच्या विरोधात पोलीस प्रशासनाने कारवाईचा बडगा उगारला आहे. राधानगरीतील दुर्गमानवाड, कसबा तारळे, पडसाळी परिसरात पोलीस प्रशासनाकडून विशेष कारवाई सुरू असून अवैध गौण खनिज उत्खनन करून वाहतूक करणाऱ्या 2 ट्रकसह चालकांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. ट्रक चालक वैभव ठिगरे, राहणार करोलिटी, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली व गोरीशंकर, राहणार झारखंड अशी ताब्यात घेतलेल्या ट्रक चालकांची नावे आहेत. गुरुवारी रात्री 11:30च्या सुमारास kolhapur जिल्हा खनिकर्म अधिकारी, राधानगरी तहसीलदार आणि राधानगरी पोलीस निरीक्षक यांच्या संयुक्त पथकाने राधानगरी येथील परिसरात गौण खनिजाचे अवैध उत्खनन व वाहतूक होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी वाहतूक करणाऱ्या 2 ट्रकवर छापा टाकून ही कारवाई केली आहे. यापूर्वीही 2 ट्रकवर अशीच कारवाई झाली असून एका ट्रक चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला असून तर दुसऱ्या ट्रक चालकावर दंड ठोठावण्यात आला होता. अवैध उत्खनन रोखण्यासाठी भरारी पथकाची नेमणूक करण्यात आली असून दुर्गमानवाड परिसरात पथकाची देखरेख ठेवण्यात आली आहे. नागरिकांनी आपल्या शेतात कोणालाही बेकायदेशीर उत्खननास परवानगी देऊ नये, अन्यथा सातबारा उतार्यावर बोजा नोंदवला जाईल असा इशारा तहसीलदार अनिता देशमुख यांनी दिला आहे. अवैध उत्खननाची माहिती असल्यास तहसील कार्यालय राधानगरीशी संपर्क साधण्याचे आवाहनही देशमुख यांनी यावेळी केले. maza maharashtra news साठी राधानगरीहून स्वप्नील कांबळे.